नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अजित पवार यांच्या पाठपुराव्याला यश, पुणे मेट्रो दोनचा विस्तार. हडपसर ते लोणी काळभोर आणि हडपसर ते सासवड रोड उपमार्गिकांना मंजुरी. पुणेकरांसाठी मोठी आनंदवार्ता. पुणे मेट्रो प्रकल्पाचा विस्तार आता पूर्व दिशेकडे होणार असून हडपसर ते लोणी काळभोर आणि हडपसर बस डेपो ते सासवड रोड या दोन उपमार्गिकांना अखेर राज्य सरकारची मंजुरी मिळाली आहे. मंत्रालयात झालेल्या पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या मंजुरीची माहिती उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली. अजित पवार यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांनंतर अखेर या दोन्ही मार्गिकांना हिरवा कंदील मिळाल्याने पूर्व पुण्याच्या विकासाला नवे बळ मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दोन्ही उपमार्ग एकूण सोळा किलोमीटर लांबीचे असतील आणि त्यामध्ये तब्बल चौदा उन्नत स्थानकांचा समावेश असेल. या प्रकल्पासाठी अंदाजे सत्तावन्नशे चार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून या दोन्ही मार्गांची अंमलबजावणी महामेट्रोमार्फत केली जाणार आहे. या निर्णयामुळे हडपसर, फुरसुंगी, लोणी काळभोर आणि सासवडसारख्या वेगाने वाढणाऱ्या भागांना मेट्रो जोडणी मिळणार आहे. यामुळे केवळ वाहतूक कोंडी कमी होणार नाही, तर पूर्व पुण्यातील नागरी जीवनमान उंचावण्यासही मोठा हातभार लागेल. मेट्रो प्रकल्पामुळे नागरिकांचा प्रवास अधिक वेगवान, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. महामेट्रोकडून उभारल्या जाणाऱ्या या मार्गिका शहरातील प्रदूषण कमी करण्यास तसेच वाहतूक व्यवस्थेत सुधारणा घडवण्यास महत्त्वाची भूमिका बजावतील. दररोज लाखो प्रवाशांना वेळेची बचत होऊन पुणे शहर आधुनिक आणि शाश्वत वाहतुकीच्या दिशेने आणखी एक पाऊल टाकेल, असे निरीक्षण तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. राजकीय वर्तुळात या निर्णयाला पुण्याच्या विकासासाठी गेम चेंजर ठरत असल्याचे म्हटले जात असून आगामी काळात मेट्रोच्या या विस्तारामुळे पूर्व भागातील भूखंडांचे दर आणि गुंतवणूक संधी देखील वाढतील अशी शक्यता व्यक्त होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.